हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आम्ही मग आता ते 3 दिवसाचं तिकडचं देवदर्शन झाल्यानंतर आता आम्ही कुलदैवतेला पण जाणार आहोत. तर एक दिवस आम्ही घरीच मुक्काम केला आणि मग त्यानंतर आता सकाळी पहाटेच आता निघालेलो आहोत. तर मग मी आता 2 वाजताच उठल्यानंतर मग सर्व काही नैवेद्य वगैरे करून आता आम्ही 5 वाजता निघालेलो आहोत सर्वच. तर सासरे म्हणजे अण्णा होते आणि पुतणी पण होती आणि शंभू, स्वरा आणि मिस्टर आणि मी, आम्ही एवढे जण चाललेलो होतो. तर मग त्यानंतर आता निघाल्यानंतर भरपूर अंधार होतं. तर पुढं गेल्यानंतर पण मग असं उजेड होत चाललेला होता. तर मग थोडं असं मी येथे शूट केलेलं होतं. तर थोडा अंधार होतं, तर मग मला पण थोडी झोप लागलेली होती. तर त्यामुळे मग पुढं आल्यानंतरच मग व्हिडिओ शूट केलेला आहे मी येथे. तर मग आम्ही मधल्या मार्गेच निघालेलो होतो. तर 2 साईडनं रस्ते आहेत. तर चांदवडकडून पण जाण्याचा रस्ता आहे. तर आम्ही इकडनं कळवण मार्गे निघालेलो होतो. तर मग कळवण मार्गे इकडनं निघाल्यानंतर भरपूर असे डोंगरं, सर्वच काही असे डोंगरं लागलेले होते आम्हाला. प्रत्येक ठिकाणी डोंगरच होते आणि ही अशी ओसाडच जागा होती. सर्व असं वाळलेलं गवत वगैरे सर्व काही असं होतं आणि मग सगळीकडं असे डोंगरच दिसत होते. आणि इकडचा परिसर पण मग असं थोडं बघण्यासारखाच होता. तर नवीन ठिकाणी गेल्यानंतर असं सर्व काही आपल्याला नवीनच असतं, त्यामुळे मग आपल्याला बघायला पण छान वाटतं. तर मग आम्ही असं चाललेलो होतो. तर मग येथे शंभू सासऱ्यांजवळच पुढं बसलेला होता आणि स्वरा, मी आणि पुतणी आम्ही तिघी पण पाठीमागेच बसलेलो होतो. सकाळी लवकरच उठलेले होते, त्यामुळे मग माझे पण डोळे असे खूपच आग करत होते. तर मग मी पण झोपलेले होते. तर तुम्हाला पण दिसत असेल तर थोडं मी झोपातूनच उठलेले होते पण. आणि मग स्वरा पण बघत होती पाठीमागे आणि येथे पुतणी पण झोपलेली होती. तर शंभू पण झोपेतूनच उठलेला होता. तर त्याच्या चेहऱ्यावरून पण तुम्ही बघू शकता, तर त्याची झोप पण झालेली नव्हती आणि त्याचे डोळे पण असे थोडे सुजल्यासारखेच झालेले होते. तर चेहरा त्याचा वेगळाच दिसत होता आज आणि त्याची पण झोप अशी पूर्ण झालेली नव्हती, त्यामुळे मग थोडासा तो पण कुणकुणच करत होता. तर मग आमच्या 3 दिवसाच्या प्रवासानंतर मग एक दिवस मुक्काम केला घरी आणि आता आम्ही परत चाललेलो आहे कुलदैवतेला. शंभूची पण धावपळच झाल्यासारखे झाले आणि त्याला झोप पण नव्हती वेळेवर, त्यामुळे मग असं थोडंसं त्याला पण थकल्यासारखं झालेलं होतं. तर मग आता त्याची पण झोप झाल्यानंतर मग आम्ही आता निघालेलो होतो. तर मग येथे आम्हाला थोडे वेळ थांबायचं होतं. तर मग हा डोंगर मांगीतुंगीचा डोंगर आहे. तर आम्ही येथूनच चाललेलो होतो आणि पाऊस पण झालेला होता तेथे, त्यामुळं मग पाणी पण साचलेलं होतं. तर मग आम्ही या मांगीतुंगीच्या डोंगराजवळच आलेलो होतो, जवळच तेथे येऊन थांबलेलो होतो. तर मिस्टर सांगत होते की हा मांगीतुंगीचा डोंगर आहे. तर मी फर्स्ट टाईम बघितलेला होता. तर मग म्हणजे याच्या आधी पण मी बघितलेला नव्हता. मग तेव्हा मी आता इथे व्हिडिओ थोडा शूट केलेला होता. तर मग आम्ही चालल्यानंतर मग येथे ना सौर ऊर्जेचे खूप मोठे प्लांट बनवलेले होते. तर सर्व काही असे रस्त्याच्या बाजूनं भरपूर असे प्लांट बनवलेले होते, दोन्ही साईडनं बनवलेले होते, उजव्या साईडनं पण आणि डाव्या साईडनं पण, दोन्ही साईडनं असे ते सौर ऊर्जेचे प्लांट भरपूर लांब लांब असे प्लांट बनवलेले होते. तर मग मी थोडासा व्हिडिओ पण शूट केलेला होता, तर तो तुम्ही पण बघू शकता. तर भरपूर लांब लांब असे प्लांट झालेले होते त्याचेवाले आणि काही प्लांटचे कामं पण बाकी होते. तर मग थोडा असा मी पण व्हिडिओ शूट केलेला होता. येथे जोगेश्वरीचं मंदिर पण भरपूर लांब असल्यामुळे मग आम्हाला मग भरपूर लांब यायचं होतं. तर आम्ही सकाळी पहाटे 5 वाजताच निघालेलो होतो. तर आम्हाला तेथे पोहोचण्यासाठी मग 10 वाजलेले होते तेथे. मग आम्ही 10 वाजता पोहोचलो होतो. जोगशेलू हे गाव धुळे जिल्ह्यामध्ये शिंदखेडा या तालुक्यामध्ये आहे. तर भरपूर लांब होतं. तर मग आम्ही धुळे जिल्ह्यामध्येच चाललेलो होतो. तर मग मंदिराजवळ आलेलो होतो आम्ही. आता मग उतरल्यानंतर मग मंदिराकडं पण निघालेलो होतो. तर थोड्या अंतरावरून गाडी पण पार्किंग केली. मग त्यानंतर मग आता मंदिराकडे निघालेलो होतो. तर सासरे आणि शंभू आधीच येथे पायऱ्यावरती बसलेले होते. तर मग आम्हाला सामान पण काढायचं होतं, त्यामुळे मग थोडा वेळ झाला. मग आता आम्ही आता येथे मंदिराजवळ आलेलो होतो. तर मंदिराचं पण बांधकाम चाललेलं होतं. तर निम्मं बांधकाम पण बाकी होतं मंदिराचं. मग त्यामुळे मग येथे आम्हाला आता नैवेद्य पण दाखवायचे होते. तर मग सर्व काही घरूनच नैवेद्य वगैरे करून आणलेले होते. तर मग आता देवीची ओटी पण भरायची होती. तर मग येथे मी 10 वार पातळ आणलेलं होतं देवीसाठी. तर मग तिथं वणीवरूनच मी घेऊन गेलेले होते 10 वार पातळ देवीसाठी. आणि मग देवीसाठी फुलांची माळ वगैरे सर्व काही घरूनच मी पॅकिंग करून घेऊन गेलेले होते. तर मग येथे देव पण आणलेले होते भेटवण्यासाठी आणि देवांचा तिथे देवीपाशी अभिषेक पण करायचा होता आम्हाला. तर घरून मी सर्व काही घेऊन गेलेले होते आणि देवीसाठी गजरा पण वेणी आणलेली होती. तर मग सर्व काही मी घरूनच आता पॅकिंग करून घेऊन गेलेले होते. मंदिरातले जे पुजारी काका आहे त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्हाला ओटी भरायची असेल तर मग जे सामान आणलं आहे ते एका ताटामध्ये सर्व काही काढून घ्या. तर मग आम्ही तिथलंच ताट एक घेतलं आणि त्या ताटामध्ये आम्ही जे जे साहित्य घेऊन गेलेलो होतो तर ते सर्व काही एका ताटामध्ये आम्ही काढून घेत होतो. तर मग सर्व काही ताट वगैरे सर्व रेडी करून घेतलेले होते. तर मग मी घरूनच नैवेद्य, पुरणाचे नैवेद्य करून घेऊन गेलेले होते. तर मग सर्व नैवेद्य भरून घेत होते. तर मग मी नैवेद्य हे 11 घेऊन गेलेले होते. तर मग सर्व काही नैवेद्य आता मी ताटामध्ये भरत होते. तर मग नैवेद्यासाठी मी हे तर मग मी नैवेद्य हे हे पुरणाचेच नैवेद्य बनवलेले होते. तर मग सर्व नैवेद्य एका ताटामध्ये काढत होते आणि नैवेद्यासाठी वरण भात आणि मेथीची भाजी, भजे असं सर्व काही बनवून आणलेले होते हे मी. तर भाज्या वगैरे सर्व बनवून आणलेले होतं घरूनच. तर मग मला इथे नैवेद्य भरायचे होते सर्व. आणि देवीसाठी आम्ही शिदा पण घरूनच घेऊन गेलेलो होतो. तर पीठ, गूळ, हरभऱ्याची डाळ, तांदूळ सर्व काही घरूनच घेऊन गेलेले होते मी. तर मग ते पुजारी काकांनी सांगितलं, तुम्ही शिदा आणलेला असेल तर एका ताटामध्ये सर्व काही काढून घ्या. तर मग मी येथे सर्व आता नैवेद्यच भरून घेत होते. आणि येथे आता माझे सर्व काही नैवेद्य भरायचे झाले होते. तर मग आम्हाला त्यांनी आता सर्व नैवेद्य वगैरे जे सामान काढून घेतलेलं आहे ताटामध्ये, तर ते सर्व काही आम्हाला आता पुढं घेऊन बोलवलेलं होतं. तर मग मग त्यांनी आता पूजा पण करायचं सुरुवात केलेली होती. तर मग सर्व काही देवीची ओटी वगैरे सर्व काही ते आता भरून घेणार होते. तर येथे समोरच देवीच्या पादुका ठेवलेल्या आहे. तर आम्हाला तेथे दोघांना पण हळद कुंकू व्हायला लावलेलं होतं. तर मग आम्ही दोघांनी तेथे देवीच्या पादुकांना हळद कुंकू वाहिले आणि मग त्यानंतर देवीच्या ओटीचं पण सामान त्यांनी सर्व काही बाजूला करून घेतलं आणि मग त्यानंतर जे जे लागतं ते ते त्यांनी मग सर्व काही देवीसाठी घेतलेलं होतं. तर मग देवीला आम्ही वेणी पण आणलेली होती ना, तर मग ती देवीच्या फुलांची माळ आणि देवीची वेणी हे सर्व काही त्यांनी आतमध्ये घेऊन गेले आणि देवीला वेणी पण लावलेली होती. तर मग जे आता ओटीचं सामान राहिलेलं आहे, तर मग त्यात आम्ही नारळ नेलेलं होतं. तर मग देवीची ओटी पण भरण्यासाठी सांगितलेले होतं. तर मग नारळ घ्यायचा आणि 5 वेळा देवीची ओटी भरायची आहे. तर पहिल्यांदा नारळानं ओटी भरायची, मग त्यानंतर आता 5 वेळेस असं देवीवरून उतरवून आता देवीची ओटी भरायची आहे. तर मग आम्ही घरून देव गहू तांदूळ पण घेऊन गेलेलो होतो तर ओटी भरण्यासाठी. तर मग आता मी येथे ओटी भरून घेतलेली आहे. तर मग मला हा परत हळद कुंकू वाहून आता हळद कुंकू वाहून परत ओटीचं दर्शन घेण्यासाठी सांगितलेलं होतं. तर आम्ही दोघं पण आता हळद कुंकू वाहून दोघं पण आता ते हात लावून असे ते ओटीचे दर्शन घेत होतो. तर मग त्यानंतर मग आतमध्ये न्यायची होती ओटी. तर मग सर्वांना दर्शन घेण्यासाठी सांगितलेलं होतं त्यांनी. तर मग आम्ही येथे सर्व दर्शन घेण्यासाठी आलेले होते. अण्णा पण होते आणि पुतणी तिला पण बोलून घेतलं, स्वरा वगैरे सर्व काही असे आलं आणि मग त्यानंतर दर्शन घेतलं आम्ही. तर मग नैवेद्य नेलेले होते. तर मग नैवेद्यांना पण आता पाणी फिरून आता नैवेद्यांचं दर्शन घेऊन आता नैवेद्य आतमध्ये देवीला घेऊन गेलेले होते. तर मग देवीला नैवेद्य दाखवत होते. मग त्यानंतर मग देवीजवळच असं ताट वगैरे ठेवून दिलेलं होतं. तर मग आता आम्हाला सर्वांना आता ओटीला हात लावून आता सर्वांनी आता ओटी द्यायची होती आतमध्ये.
जो शिदा आम्ही सोबत घेऊन गेलेलो होतो त्या शिदा मग सर्व काही काढून घेतलेला होता आणि मग त्यानंतर मग त्याला असं पाणी फिरवून आणि मग देवीपुढे पण घेऊन गेलेले होते. आणि मग आता ही ओटी भरणाचं सामान काढून ठेवलेलं होतं, तर त्या ओटी भरणाच्या सामानावरती मग मिस्टरांनी दक्षिणा पण दिलेली होती. तर मग त्यानंतर आता देवीला ओटी दिल्यानंतर मग जे ओटीतले गहू आहे ते मग माझ्या पण ओटीमध्ये दिलेले होते. आणि मग त्यानंतर सर्व काही आवरल्यानंतर मग मिस्टर आणि ते स्वरा पण दर्शनासाठी गेलेली होती. परी पण नंतर त्यांच्या मागे गेलेली होती दर्शनासाठी. तर मग सर्वांनी तेथे दर्शन घेतल्यानंतर मग बाहेर आले आणि मग तेथे म्हणजे फक्त पुरुषांनाच एंट्री आहे, तर महिलांना नाही जाऊन देत तिथे. तर मग येथे त्यांचं सर्वांचं दर्शन झालं आणि बाहेर पण आलेले होते. आणि मग जे ब्राह्मण काका होते ते अभिषेक करणारे होते, तर ते काय आलेले नव्हते लवकर, त्यामुळे मग आम्ही थोड्या वेळ थांबून राहिलेलो होतो. तर मग हा व्हिडिओ इथपर्यंतच आहे, तर तो बाकीचा पण व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे मग एवढाच व्हिडिओ घेतलेला आहे. मग अभिषेकाचा व्हिडिओ पार्ट 2मध्ये येणार आहे. तर मग चला, आजचा व्हिडिओ असा होता. तर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा.